जवळजवळ या मुंबईमध्ये आम्ही एक पाचशे कॉन्ट्रॅक्टर आहोत आणि आज आमची चौदा महिन्यापासून जवळजवळ चारशे कोटीची बिले ही इथं प्रलंबित आहेत आणि त्या बिलांसाठी आम्ही गेली बारा तारखेपासून आंदोलन करतोय. बांधकाम भवनला आम्ही केलं होतं आंदोलन, ते आता शेवटी आम्ही आता सोमवारपासून आझाद मैदानाला इथं आंदोलनाला आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. तरी आमची विनंती आहे की आम्हाला सरकारने तातडीनं आम्हाला आमची जी बिलं प्रलंबित आहेत त्याचे धनादेश तातडीनं पाचशे कोटी द्यावेत.
आज आमचे बारा ते तेरा महिने झाले आम्हाला चारशे कोटीचा निधी जी एल ओ सी आम्ही हक्काची मागण्यासाठी आज चौदा या पंधरा दिवस आमचा आहे. या आंदोलनामध्ये आम्ही आमच्या हक्काची जी केलेली कामं आहेत त्याची देयके मिळावी.
योगायोगानं आम्ही आता Azad Maidan असताना केसरकर साहेब पण आमचे पालकमंत्री आहेत मुंबईचे, ते इथे आलेले आहेत बाजूला. तर आम्ही त्यांना विनंती करून आम्ही इथे त्यांना निवेदन, आमचंही निवेदन देणार आहोत की त्यांनी आमचा हा प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला मदत करावं आणि आम्हाला या मुंबईतल्या पाचशे ठेकेदारांची आमची बिलं आहेत प्रलंबित ती मिळावीत.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण. Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers,
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता Azad Maidan या ठिकाणी आलेलो आहे. आपण इथे पाहू शकता या ठिकाणी मुंबई कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, महानगरपालिका contractor and labour association, Mumbai P W D या सर्व contractors मंडळींचं या ठिकाणी आंदोलन आहे. या ठिकाणी हे धरणे धरून बसलेले आहेत. आपण पाहू शकता थोड्या वेळापूर्वीच बाजूला आपण दीपक केसरकर यांनी देखील अ, वेगळ्या आंदोलनाला या ठिकाणी भेट दिलेली, परंतु या कॉन्ट्रॅक्टर्सना न्याय मिळत नाही आहे. यांचं काम सरकारी कार्यालयात केलेल्या कामांचं त्यांना पेमेंट मिळत नाहीत, असा कुठेतरी इथे आक्षेप आणि निषेध व्यक्त करण्यासाठी ही मंडळी या ठिकाणी जमलेली आहेत. आपण जाणून घेतोय नेमका काय विषय आहे. सर सांगा आपलं नाव.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
दादासाहेब इंगळे, कार्याध्यक्ष, मुंबई असोसिएशन संघटना. आमची ही संघटना ही मुंबई सार्वजनिक बांधकाम विभाग यात जे महत्त्वाच्या इमारती येतात तिथे आम्ही हे सर्व कॉन्ट्रॅक्टर काम करणारे रजिस्टर कॉन्ट्रॅक्टर आहोत. जवळजवळ या मुंबईमध्ये आम्ही एक पाचशे कॉन्ट्रॅक्टर आहोत आणि आज आमची चौदा महिन्यापासून जवळजवळ चारशे कोटीची बिले ही इथं प्रलंबित आहेत आणि त्या बिलांसाठी आम्ही गेली बारा तारखेपासून आंदोलन करतोय. बांधकाम भवनला आम्ही केलं होतं आंदोलन, ते आता शेवटी आम्ही आता सोमवारपासून आझाद मैदानाला इथं आंदोलनाला आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. तरी आमची विनंती आहे की आम्हाला सरकारने तातडीनं आम्हाला आमची जी बिलं प्रलंबित आहेत त्याचे धनादेश तातडीनं पाचशे कोटी द्यावेत.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers,
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
मी दशरथ बाळकृष्ण बोर्डवेकर, PWD ठेकेदार आहे. आज आमचे बारा ते तेरा महिने झाले आम्हाला चारशे कोटीचा निधी जी एल ओ सी आम्ही हक्काची मागण्यासाठी आज चौदा या पंधरा दिवस आमचा आहे. या आंदोलनामध्ये आम्ही आमच्या हक्काची जी केलेली कामं आहेत त्याची देयके मिळावी यासाठी आम्ही मंत्री महोदय अजितदादा पवार असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, मनीषा मस्कर मॅडम यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे की त्यांनी आमच्या मागण्या ऐकून घ्याव्यात आणि आमच्या ठेकेदारांना न्याय द्यावा यासाठी आम्ही आज चौदावा दिवस आहे की आम्ही इथे Azad Maidan मध्ये मोर्चा घेऊन बसलो आहोत.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
योगायोगानं आम्ही आता Azad Maidan असताना केसरकर साहेब पण आमचे पालकमंत्री आहेत मुंबईचे, ते इथे आलेले आहेत बाजूला. तर आम्ही त्यांना विनंती करून आम्ही इथे त्यांना निवेदन, आमचंही निवेदन देणार आहोत की त्यांनी आमचा हा प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला मदत करावं आणि आम्हाला या मुंबईतल्या पाचशे ठेकेदारांची आमची बिलं आहेत प्रलंबित ती मिळावीत. मला माहितीसाठी मी दाखवतो, इकडे बाजूला हे आमचं फलक आहे. या फलकावर तुम्हाला ही आम्ही जी केलेली कामाच्या इमारतीची नावं आहेत ही साधारण तुम्ही बघा. आता मंत्रालय आहे, हॉस्पिटल्स आहेत, मंत्री मोदीचे बंगले आहेत, आमदार निवास आहेत, सर्व I S officer आणि जज लोकांच्या रहिवाशीच्या इमारती आहेत. अशा अति महत्त्वाच्या आणि चांगल्या इमारतीची देखभाल दुरुस्ती कामे आम्ही करतो आणि तरी आम्हाला इथं चौदा चौदा महिने उभं राहावं लागतं पैशासाठी. ही शासनासाठी चांगली बाब नाही आहे. तर आमची विनंती आहे की आम्हाला तातडीने पैसे गणपतीच्या अगोदर मिळावे.
या संबंधित contractors ना पेमेंट न मिळाल्यामुळे इथे कामगारांचे पैसे देखील रखडल्याचं निदर्शनात येत आहे. तरी सरकारने याकडे लक्ष द्यावी असं संबंधितांनी या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. या ठिकाणी मागणी करणार आहेत आणि या ठिकाणी दीपक केसरकर आलेले आहेत, त्यांच्याकडे हे निवेदन देखील सुपूर्द करणार आहेत. आता सरकार या या बाबतीत कसं लक्ष देतं आहे, या पद्धतीने यांना न्याय मिळतो की नाही हे आपण जरूर पाहू. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.